आता साकुरीत नव्याने सुरू झालं एथर एनर्जी या जगप्रसिद्ध बॅटरीवर चालणाऱ्या दुचाकी वाहनाचं उत्तर अहिल्यानगर जिल्ह्याचे अधिकृत वितरक पिपाडा बाईक्स LLP. सर्व प्रकारचे मॉडेल्स हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. त्यासोबत 24 तास वाहनांची दुरुस्ती सेवा उपलब्ध. एथर इलेक्ट्रिक गाडी खरेदी करण्यासाठी शोरूमला आजच भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क 8055202020. अहिल्यानगर जिल्हा कार्यक्षेत्र असलेल्या वर्धमान ग्रामीण बिगर शेती सहकारी वाकडी गणेशनगर या पतसंस्थेची फेसबुक व सोशल मीडियाच्या माध्यमातून बदनामी केली. याबाबत वर्धमानचे उपाध्यक्ष बबनराव रामराव घोरपडे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला. ठेवीदारांनी ठेवी काढून घ्या, संस्था फार अडचणीत आहे, असं वक्तव्य पारनेर तालुक्यातील टाकळी टाकळेश्वर येथील वसंतदादा पतसंस्थेचे माजी चेअरमन राजेंद्र रघुनाथ गागरे यांनी 27 जून ते 10 जुलै 2025 या कालावधीत फेसबुक व इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून ठेवीदारांचा विश्वास उडेल असा दिशाभूल करण्याचा प्रयत्न केला. तसेच संस्थेची बदनामी होईल अशा खोट्या अफवा प्रसारित केल्याचं उपाध्यक्ष बबनराव घोरपडे यांनी म्हटलंय. याविषयी अधिक माहिती संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, अधिकारी यांनी दिली आहे. याबाबत श्रीरामपूर पोलीस ठाण्यात भारतीय न्याय संहिता 2023 कलम 356(1), 356(2) नुसार गुन्हा दाखल केला. पोलीस निरीक्षक धनवट यांच्या मार्गदर्शनाखाली ढोकणे पुढील तपास करतात.
नमस्कार, मी जयेंद्र विजयचंद काले, राहणार गणेशनगर. मी वर्धमान पतसंस्थेचा संस्था स्थापनेपासूनचा चेअरमन आहे. आज तागायत 25 वर्षे झाले मी आहे. नाही, बदनामी, खोटी बदनामी करण्याचा प्रयत्न केला त्यांनी फेसबुक किंवा व्हॉट्सअपच्या माध्यमातून. आम्ही त्याविरुद्ध आता पोलीस स्टेशनला गेलो, तिथे गुन्हा नोंदवला. त्याच्यानंतर आज न्यायालयातही गेलो, म्हणजे कोर्टातही गेलो होतो. तर ते आणि आम्ही आबरू नुकसानीचाही दावा त्यांच्यावर दाखल करतोय, कारण नसताना बदनामी करण्याचा प्रयत्न करतायत. नाही, सभासदांनी, ठेवीदारांनी कोणी घाबरण्याचं किंवा कशाचंही कारण नाही, आपल्याला कोणताही हे नाही, परंतु त्यांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला. राजेंद्र रघुनाथ गागरे यांनी त्यांच्या आपण संस्था टेकओव्हर केल्या होत्या आणि त्यानंतर त्यांच्यावर आमच्या ऑडिटरनी गुन्हा दाखल केलेला होता 1 कोटी 2 लाख रुपयाचा. त्यामध्ये त्यांनी 30 लाख रुपये आम्हाला भरलेले आहेत. आपले ते पैसे उर्वरित भरण्याचे टाळण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे, म्हणून आपली बदनामी करण्याचा त्यांनी प्रयत्न केला, बाकी काही नाही. सभासदांनी निश्चिंत राहायचं, त्याचा काही प्रश्न नाही. बिचारे सभासद आपले फाउंडर सभासद आहेत आणि कोणीही असं त्या हिशोबाने कोणी आलंही नाही पैसे मागायला, तो काही प्रश्न नाही.
बोला ना, काय अडचण?
मी बबनराव रामराव घोरपडे, वर्धमान पतसंस्था गणेशनगरचा उपाध्यक्ष. गेल्या 25 वर्षापासून आमची संस्था या भागात कार्यरत आहे.
टाकळी ढोकेश्वर येथील वसंतदादा पतसंस्था, जिचे अध्यक्ष राजेंद्र रघुनाथ गागरे आहेत, यांनी मागील एक 8-15 दिवसापूर्वी म्हणजे 27/6/2025 ते 6/7/2025 या कालावधीमध्ये वर्धमान पतसंस्थेविषयी सोशल मीडियाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात बदनामीचे काम केलं. या पतसंस्थेमधून सभासदांनी ठेवी काढून घ्याव्यात, ही पतसंस्था डबघाईला आलेली आहे, अशा प्रकारचं त्यांनी न्यूजपेपर म्हणा किंवा पत्रकं काढून त्यांनी संस्थेची बदनामी होईन असं काम केलं. त्यामुळे आम्ही श्रीरामपूर पोलीस स्टेशनला त्याच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. त्याचं म्हणणं असं आहे का ज्या वेळेला आम्ही ती पतसंस्था हस्तांतरित केली त्या टायमाला काही अटी आणि शर्ती त्याच्यामध्ये टाकलेल्या होत्या. त्याच्यापैकी त्यानंतर आम्ही शासकीय ऑडिट केलं तर त्या ऑडिटमध्ये 1 कोटी 2 लाख रुपयाचा त्यांनी अपहार केलेला होता. त्या अपहारित जी रक्कम आहे ती आम्ही आमच्या पतसंस्थेत त्यांना भरण्यास सांगितले. त्याच्यापैकी 30 लाख रुपये त्यांनी भरले, पण बाकीची रक्कम भरण्यास त्यांना टाळाटाळ करायची आहे किंवा ती रक्कम ती भरू इच्छित नाही, त्यासाठी त्यांनी अशा प्रकारचं कारस्थान सुरू केलं आहे. यापूर्वी बी त्यांनी DDR office असेल, AR office असेल यांच्या विरोधात, यांच्याकडे आमच्या विरोधात तक्रारी दाखल केलेल्या होत्या. त्या सर्वांची छाननी वगैरे झाली, सगळ्या गोष्टीचे तपास झाला, पण त्यात काही निष्पन्न झालं नाही. त्याच्यामुळे त्यांनी मग अशा प्रकारचा कार्यक्रम सुरू केला. इतक्या गोष्टी viral झाल्या तरी आमच्या पतसंस्थेच्या ठेवीदारांवर त्याचा काही जास्त प्रमाणात परिणाम झाला नाही. म्हणजे काही ठराविक लाखात किंवा फार तर फार 1 कोटी रुपयेपर्यंत आमच्या पतसंस्थेचे ठेवी गेल्या. सभासदांना आम्ही एवढं सांगू शकतो, एवढं सांगू इच्छितो का संस्थेची आर्थिक परिस्थिती एकदम भक्कम आहे. तुम्ही संस्थेवर यापूर्वी जसा विश्वास होता तसाच यापुढे विश्वास ठेवावा व संस्थेचं कामकाज अगदी सुरळीत सुरू आहे. ज्यांनी आमची बदनामी केली त्या राजेंद्र रघुनाथ गागरे विरुद्ध आम्ही कोर्टामध्ये अब्रू नुकसान भरपाईचा दावा दाखल करणार आहोत. त्याचप्रमाणे एक या बदनामीविषयी एक 356(1) आणि 356(2) खाली आम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करतोय.
प्रथमतः नमस्कार. माझे नाव अण्णासाहेब रखवाजी निघुते. मी संस्थेमध्ये 15/7/99पासून पूर्ण वेळ मॅनेजर म्हणून या पदावर कामकाज करीत आहे. आजकाल ज्या मीडियामार्फत ज्या बातम्या प्रसारित झालेल्या आहे त्या टाकळी ढोकेश्वर येथील वसंतदादा पतसंस्थाचे चेअरमन राजेंद्र रघुनाथ गागरे यांनी प्रकाशित केलेल्या आहे. त्या का केल्या तर सन 2013मध्ये त्यांची आर्थिक परिस्थिती फार बिघडलेली होती. संस्थेचं कार्यक्षेत्र वाढावं म्हणून वर्धमान पतसंस्थेने शासनाच्या आदेशानुसार मान्य जिल्हा उपनिबंधक साहेब सहकारी संस्था अहमदनगर यांच्या आदेशानुसार सदर संस्था काही शर्ती व अटीवर विलिनीकरण करून घेण्यात आलेली आहे. विलिनीकरण झाल्यानंतर संस्थेने शासनाच्या आदेशानुसार सन 2012-13च्या आर्थिक वर्षाचे शासकीय लेखापरीक्षण करून घेतले. त्या लेखापरीक्षणामध्ये मान्य ऑडिटर साहेबांना ज्या त्रुटी गैरव्यवहार, अफरातफर रक्कम दिसून आली. त्याबाबत शासनाच्या मंजुरीनुसार त्यांनी पारनेर पोलीस स्टेशनमध्ये 1 कोटी 2 लाख रुपयाचा अफरातफर दाखल केलेली आहे. दाखल झाल्यानंतर संबंधित व्यक्तींना काही दिवस प्रिझनमध्ये जावं लागले. त्यांनी हायकोर्टात बेल मिळण्यासाठी त्या अफारापोटी 30 लाख रुपये भरले. त्या 30 लाखानुसार कोर्टाची मानसिकता अशी झालेली का यांनी 30% रक्कम भरली, बरोबर 70,000 रुपये बाहेर आले तर भरतील असा कोर्टात त्यांनी भरोसा दिला. त्यानुसार कोर्टाने त्यांना जामीन मिळवून दिला. जामीन मिळाल्यानंतर त्यांनी पैसे व्यवस्था न करता वर्धमान पतसंस्थेविषयी खोटे आरोप, सभासदांना पत्र पाठवून तुम्ही असं ठेवी काढून घ्या, त्यावेळेस सभासद काही ऐकलं नाही. शेवटी त्यांनी सोशल मीडियाचा वापर चालू केला. फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर या माध्यमातून 27/6/2025 ते 7/6/7/2025 अखेर त्यांनी व्हॉट्सअपद्वारे संस्थेचे फार मोठी बदनामी केली. या बदनामीचं स्वरूप ज्या खातेदाराला, सभासदाराला, ठेवीदाराला निदर्शन आलं, त्यांनी पैसे मागायला सुरुवात केली. परंतु संस्थेचं ब्रीदवाक्य जे आहे, ठेवीवर विश्वास ठेवण्यापेक्षा, पैशावर विश्वास ठेवण्यापेक्षा विश्वासावर पैसा ठेवावा, त्या संस्थेने आत्तापर्यंत कधी तडा जाऊन दिला नाही. मागं त्या क्षणी आम्ही लोकांची व्यवस्था केलेली, ते फक्त आम्हाला 1.5 दिवस त्रास झाला. 1.5 दिवसात संस्था एकदम सुरळीत सुरू झाली. ठीक आहे, 70-80 लाखापर्यंत रक्कम गेलेली, तो भाग नाही आहे. संस्थेकडे सरप्लस मनी होताच, संस्थेचं काही आर्थिक नुकसान झालेलं नाही. आजही संस्थेकडे 42 कोटी रुपयाच्या ठेवी आहेत. सभासद पुन्हा आमच्याकडे विश्वास ठेवून व्यवहार चालू करीत आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSCB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
निसर्गाच्या सानिध्यात साकार करा तुमचं स्वप्नातील घर. साई किरण डेव्हलपर्स भव्य प्लॉट विक्री. सर्वात स्वस्त प्लॉट घेण्याची ही योग्य वेळ. प्लॉटची वैशिष्ट्ये: 4.15 एकरात भव्य प्लॉटिंग. श्री साई मंदिर, बस स्टँड, शाळा, हॉस्पिटल 5 मिनिटांच्या अंतरावर. स्ट्रीट लाईट व ड्रेनेज सुविधा उपलब्ध. पिण्याचे पाणी लाईन सुद्धा उपलब्ध. प्रशस्त रस्ते व निसर्गरम्य वातावरण. खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. मग वाट कसली पाहताय? लगेच बुक करा आणि निश्चिंत रहा. आमचा पत्ता: शिर्डी साकुरी शिव काचमंदिर रोड, परिक्रमा मार्ग, साकुरी. मोबाईल नंबर: श्री प्रभाकर उर्फ गिरू भाऊसाहेब बावके पाटील, 9850395114. श्री रमेश दादा शिरकांडे पाटील, 8010221213. श्री बबन दादा शिरकांडे पाटील, 9922363895. श्री पांडुरंग तुपे, 9881326464. श्री हर्षल बाळासाहेब बावके पाटील. श्रीराम पार्क, राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकर भव्य NA प्रकल्प. NA plots खरेदी सुरू. मोजकेच प्लॉट शिल्लक. तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत 50 फूट व 30 फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. 9623899191, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहता, जिल्हा अहिल्यानगर.